नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आजच्या भागामध्ये आपण बघूयात मित्रांनो, व्याकरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, ज्याला आपण म्हणतो टेन्स. तर मित्रांनो, टेन्सचा हा नॉर्मल चार्ट मी या ठिकाणी बनवलेला आहे. हा जो नॉर्मल चार्ट आहे मित्रांनो, हा नॉर्मल याच्यासाठी आपण म्हणतोय की याच्यामध्ये जे काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, हे स्टेटमेंटमध्ये दिलेले आहेत मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये निगेटिव्ह पण असतं आणि याच्यामध्ये प्रश्न पण असतो. तर तीन प्रकारामध्ये हा चार्ट बनतो मित्रांनो. तर आपण हा नॉर्मलमध्ये बघणार आहोत आजच्या भागामध्ये. तर सर्वात आधी वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे काळाचे तीन प्रकार आहेत मित्रांनो, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. तर वर्तमान काळाचे चार प्रकार पडतात मित्रांनो, जसं की सिम्पल प्रेझेंट टेन्स, या ठिकाणी प्रेझेंट सिम्पल टेन्स पण म्हणू शकता तुम्ही किंवा सिम्पल प्रेझेंट टेन्स पण म्हणू शकता. त्याच्यानंतर present continuous tense, simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. त्यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ. त्याच्यानंतर प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मित्रांनो म्हणजेच रीतिवाचक वर्तमान काळ, रीतिवाचक वर्तमान काळ. त्याच्यानंतर तसेच मित्रांनो भूतकाळाचे सुद्धा चार प्रकार पडतात, जसं की सिम्पल पास्ट टेन्स साधा भूतकाळ, पास्ट कंटिन्युअस टेन्स चालू भूतकाळ, त्याच्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स पूर्ण भूतकाळ, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स रीतिवाचक भूतकाळ. मित्रांनो, भविष्यकाळाचे सुद्धा तेच चार प्रकार आहेत. सिम्पल फ्युचर टेन्स हा आहे तुमचा फ्युचर कंटिन्युअस टेन्स, हा आहे तुमचा फ्युचर परफेक्ट टेन्स आणि हा आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या वाक्यांचा उपयोग, आपण या चार्टचा उपयोग वाक्य बनवण्यासाठी आणि इंग्रजी संभाषणासाठी कसा करू शकतो हे आपण पाहणार आहोत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर सुरुवात करूया. तर सुरुवातीला पहिलं वाक्य मित्रांनो, तो बाजारात जातो. बघा मित्रांनो, हा जो साधा वर्तमान काळ आहे, आपण साधा वर्तमान काळासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये फक्त आपण साध्या वर्तमान काळाविषयीच बोललेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या 12 प्रकारचे, जसं वर्तमान काळाचे 4 प्रकार, भूतकाळाचे 4, भविष्यकाळाचे 4, 4 त्रिक 12 प्रकार उपप्रकार पडतात मित्रांनो. तीन मुख्य प्रकार वर्तमान, भूत आणि भविष्य आहे, पण त्याचे प्रत्येकी 4 उपप्रकार पकडून एकूण 12 प्रकार. तर आपण मित्रांनो जेव्हा इंग्रजीमध्ये संभाषण करत असतो त्यावेळेस आपण या 12 प्रकारांमध्ये करत असतो. मी मगाशी म्हटलो की 12 प्रकार निगेटिव्हमध्ये होतात आणि 12 प्रकारचे याच्यात प्रश्न पण बनवता येतात. तर टोटल 12 त्रिक 36 प्रकारांमध्ये आपण बोलत असतो मित्रांनो. ज्या ज्या वेळेला आपण बोलतो त्या 36 प्रकारांपैकीच एक बोलत असतो. उदाहरणार्थ, तो बाजारात जातो. तर हा साधा वर्तमान काळ आपण केव्हा वापरतो? तर मित्रांनो, नेहमी घडणाऱ्या गोष्टी, हॅबिच्युअल थिंग्स असतात, ज्या आपण रोज करतो, त्या ज्या गोष्टी असतात त्याच आपण साध्या वर्तमान काळात बोलत असतो मित्रांनो. जसं की मी बाजारात जातो, ती बाजारात जाते, मी शाळेत जातो, तो मुंबईला जातो, नाही का, तो धावतो, तो खेळतो, तो पळतो. या ठिकाणी जे वर्ब आहे मित्रांनो, ते अशा फॉर्ममध्ये घेतलं जातं साध्या. तर he goes to market, तो बाजारात जातो, तोसाठी आपण ही वापरलेला आहे, जातोसाठी गोज आहे या ठिकाणी, आणि बाजारात तर टू मार्केट. तर टूचा अर्थ होतो ला. आपण तो बाजाराला जातो असं जरी म्हटलं तरी या ठिकाणी टू येणार आहे, तो बाजारामध्ये जातो तरी पण या ठिकाणी टूच येणार आहे मित्रांनो. So he goes to market. तर या ठिकाणी साध्या वर्तमान काळाचा म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचा या ठिकाणी फॉर्म्युला काय आहे मित्रांनो? तर तो हा वाक्यामधला कर्ता आहे म्हणून सब्जेक्ट, इंग्रजीमध्ये कर्त्याला सब्जेक्ट म्हणतात, आपण सब्जेक्टच्या ऐवजी एस लिहिलेला आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो V1. तर हे शॉर्टमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी V1 म्हणजे काय ते या ठिकाणी सांगतो. V1 म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप, ज्याला आपण V1 म्हणतो, ते आहे गो. त्याचाच जर भूतकाळी रूप केलं गोचं तर ते वेंट होतं, ते आहे V2 म्हणजे व्हर्ब 2, आणि V3 म्हणजे व्हर्ब 3, म्हणजेच त्याचं गॉन, गो, वेंट आणि गॉन. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या ठिकाणी तिसरं रूप पाहिलं. चौथं रूप आपण गोईंग्स हे समजूया, ING फॉर्ममधलं. क्रियापदाला मूळ रूपाला जर ING लावलं तर ते गोईंग बनतं, म्हणजे चौथं रूप गोईंग. तर या ठिकाणी आपण गोज लिहिलेलं आहे, तर याला ES हा प्रत्यय लागलेला आहे मित्रांनो. ही गो टू मार्केट असं आपण घेतलेलं नाही आहे. V1 जरी गो लिहिलेला आहे मी या ठिकाणी, तर क्रियापदाला जर सिंग्युलर कर्ता असेल आणि तृतीय पुरुषी असेल तर तृतीय पुरुषी कर्त्याला जर त्याच्या पुढे क्रियापद आलं साध्या वर्तमान काळात तर त्याला एस किंवा ES प्रत्यय लागतो मित्रांनो. तो सुद्धा फक्त आणि फक्त या सिम्पल प्रेझेंट टेन्समध्येच येणार, एस किंवा ES प्रत्यय, बाकी कुठेही तुम्हाला येणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे या ठिकाणी एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं जर समजा शी असतं तर शी गोज झालं असतं, आय असेल तर I go, we go, they go. <clears throat> त्याच्यानंतर you go, हा सेकंड पर्सन you आहे तर त्यालासुद्धा फक्त V1 लागणार मित्रांनो, एस किंवा ES प्रत्यय लागणार नाही. तर कुठे गेलात तर टू मार्केट म्हणजे ते ऑब्जेक्टचा पार्ट आहे मित्रांनो, म्हणून subject plus V1 plus object. आता हे जे गोष्टी आहेत मित्रांनो साध्या वर्तमान काळामध्ये हॅबिच्युअल गोष्टी, जसं की तो खातो तर त्या ठिकाणी he eats असं येणार, मी खातो I eat येणार, मी जातो I go, मी येतो I come.
फक्त सब्जेक्ट आणि व्हर्ब वन, V1 जर जोडलं मित्रांनो, तर आपला हा साधा वर्तमान काळातलं वाक्य तयार होतं मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघूया मित्रांनो साधा भूतकाळ. अशा पद्धतीने आपण साधा वर्तमान आणि साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ या पद्धतीने समजून घेतलं तरी सोपं जातं मित्रांनो, किंवा वर्तमान काळाचे चार प्रकार समजून घेतले तरी सोपं जातं. तर आपण साधा भूतकाळ बघूया. आता इथं तो बाजारात जातो आहे, तर इथं फक्त येणार तो बाजारात गेला. त्याच्यानंतर त्याचं इंग्रजीमध्ये कसं म्हणणार आपण? He went to market. बघा, इथं V2 येणार फक्त आणि ऑब्जेक्ट. इथं V1 होतं, इथं V2 येणार. तो आहे म्हणून एस आला या ठिकाणी, गेला म्हणून वेंट आला आणि बाजारातसाठी हे ऑब्जेक्टचा पार्ट आहे म्हणून ओ आलं. So he went to market. कुठे गेला तर बाजारात गेला, म्हणजे ऑब्जेक्ट बाजारात. He went to market. इथं फक्त मित्रांनो गोजच्या ऐवजी आपल्याला वेंट एवढाच बदल करायचा आहे, म्हणजे V1च्या ऐवजी आपल्याला घ्यायचं आहे V2. मग आता त्याने खाल्लं, he ate. तो धावला, he ran, नाही का मित्रांनो? त्याने लिहिलं, he wrote. जे जे क्रियापदाचं दुसरं रूप आहे ते आपण सब्जेक्ट नंतर जर बोललो तर आपण कुठल्या काळात सहज बोलू शकतो मित्रांनो? तर आपण सिम्पल पास्ट टेन्समध्ये सहज बोलू शकतो, नाही का? तर त्याने केलं, he did. त्याने संपवलं, he finished. त्याने पूर्ण केलं, he completed. तर अशा पद्धतीने आपल्याला भूतकाळी रूप क्रियापदाचं सब्जेक्टच्या नंतर जर वापरलं तर तुमचं लगेच मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीने पास्ट टेन्सचं वाक्य तुमचं तयार होतं मित्रांनो. तर आपल्याला झालेली गोष्ट असेल आणि तिला जास्त वेळ गेलेला नसेल, नाही का? तो आला, he came. ती आली, she came. आम्ही आलो, we came. तर सब्जेक्ट नंतर V2, subject नंतर V2 जर घेत गेलो आपण तर आपण पास्ट टेन्समध्ये सहज मित्रांनो बोलू शकतो. फक्त आपल्याला त्याची प्रॅक्टिस होणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. सब्जेक्ट प्लस V2, इथं सब्जेक्ट प्लस V1. Object काही वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट असतं, काही वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट नसतं मित्रांनो. जसं की मी खाल्लं, I ate. मी काय खाल्लं हे माहीत नाही आहे म्हणून इथं ऑब्जेक्ट नाही आहे. पण मी जर म्हटलं मी आंबा खाल्ला, सो I ate mango, तर मँगो या ठिकाणी ऑब्जेक्ट येणार. तर तुम्हाला बोलण्यासाठी फक्त बेसमध्ये जर तुम्हाला साधं बोलायचं असेल तर सब्जेक्ट आणि वर्ब V2 घेतलं की तुम्ही भूतकाळात बोलू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पुढचा काळ घेऊया, सिम्पल फ्युचर टेन्स. हे वाक्य मित्रांनो सिम्पल फ्युचर टेन्समधलं आहे, तो बाजारात जाईल. बघा मित्रांनो, तिन्ही वाक्य सेम आहेत, फक्त जातो, गेला आणि जाईल याचा फरक आहे. जातो म्हणजे साध्या वर्तमान काळ आहे म्हणून जातो, गेला म्हणजे इथं क्रिया पूर्ण झाली जाण्याची म्हणून साधा भूतकाळ आहे, आणि साध्या भविष्यकाळामध्ये तो जाईल. जर आपण जे जे फ्युचरमध्ये म्हणतो की मी जाईल, मी करेल, मी लिहेल, मी धावेल, मी येईल, नाही का, तर हे जे सगळे आहेत मित्रांनो हे साध्या भविष्यकाळामधले वाक्य आहेत. तर तो बाजारात जाईल याचं he will go to market. या ठिकाणी हीसाठी सब्जेक्ट आलेला आहे, या ठिकाणी विल आपण घेतलेलं आहे मित्रांनो. शाल किंवा विल घेऊ शकतो आपण. मी आधी पण सांगितलं आहे आपल्याला, आय आणि वीच्या नंतर आपण शाल घेतो. विल पण घेऊ शकतो आय आणि वीच्या नंतर मित्रांनो, पण बेसिकली शाल फक्त आय आणि वीच्या नंतर घेता येतं, बाकी सगळीकडे आपण विल घेतो. म्हणून शाल किंवा will plus V1 या ठिकाणी गो आलेला आहे आणि टू मार्केट या ठिकाणी ऑब्जेक्टचा पार्ट आलेला आहे. तर अशा पद्धतीने सब्जेक्ट फ्युचर टेन्समध्येच मित्रांनो फक्त शाल विल येतं, ते सुद्धा सगळीकडे बघा, shall will, shall will, shall will, shall will, इथं कुठेही या प्रकारांमध्ये येत नाही. म्हणून जर आपल्याला भविष्यकाळी वाक्य बोलायचं असेल, उदाहरणार्थ मी करेल एवढंच बोलायचं आहे मला, सो I will, आयच्या नंतर विल तुम्हाला घ्यावाच लागेल, नंतरच तुम्हाला V1 घ्यायचा आहे मित्रांनो. इथं बघा सगळीकडे V1 आहे, साध्या काळांमध्ये इकडे V1 आहे आणि इकडे सुद्धा V1 आहे. फक्त पास्ट टेन्स आहे, झालेली क्रिया आहे म्हणून तिथं तर V2च येईल, पण V1च्या आधी आपल्याला भूतकाळामध्ये विल घ्यावा लागतो मित्रांनो. जसं की he will go, तो जाईल, तो कुठे जाईल तर बाजारात, टू मार्केट, सो तो बाजारात जाईल. तो करेल, he will do. तो येईल, he will come. तो लिहेल, he will write. तो बोलेल, he will speak. तो सांगेल, he will tell. तो बघेल, he will see, नाही का. तो माझ्याकडे बघेल, he will look at me. तर अशा पद्धतीने मित्रांनो सब्जेक्ट नंतर विल आणि डायरेक्ट आपण व्हर्ब वन V1 घेतलं, बेस वर्ब घेतलं तर आपण सरळ फ्युचर टेन्समध्ये बोलू शकतो मित्रांनो, नाही का. तर आपल्याला बऱ्याच वेळेला फ्युचर टेन्समध्ये बोलताना अडचण निर्माण होते, तर त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला फॉर्म्युला माहीत नाही मित्रांनो. तर सब्जेक्ट नंतर शाल विल घ्यायचा आणि V1 घ्यायचा मित्रांनो. तो बनवेल, he will make. अशा पद्धतीने मित्रांनो आपण साध्या काळातलं स्ट्रक्चर बघितलं मित्रांनो. त्याच्यानंतर आता बघूया चालू काळांमध्ये. तर हा चालू वर्तमान काळ आहे. इथं तो बाजारात जातो आहे, तर इथं तो बाजारात जात आहे, साधा वर्तमान काळ. त्याच्यानंतर तो बाजारात जात होता, चालू वर्तमान काळ, सॉरी चालू भूतकाळ, आणि तो बाजारात जात असेल, चालू भविष्यकाळ. बघा मित्रांनो, तो बाजारात जात, तो बाजारात जात आणि तो बाजारात जात, इथपर्यंत वाक्य सेम आहे. फरक फक्त आहे आहे, होता आणि असेलचं. हा फरक सगळीकडे आहे मित्रांनो. हे बघा इथं परफेक्ट टेन्सच्या प्रकारामध्ये सुद्धा तो बाजारात गेला आहे, तो बाजारात गेला होता, तो बाजारात गेला असेल. इथं सुद्धा तो बाजारात गेला हे कॉमन आहे मित्रांनो. फक्त आहे, होता आणि असेल याचा फरक आहे. त्याच्यानंतर रीतिवाचक काळामध्ये सुद्धा मित्रांनो तो बाजारात जात असतो, तो बाजारात जात असे आणि तो बाजारात जात राहील. फक्त असतो, असे आणि राहील याचाच फरक आहे काळानुसार. असतो म्हणजे वर्तमान, असे म्हणजे भूतकाळ आणि राहील म्हणजे भविष्यकाळ. तर तो बाजारात जात, तो बाजारात जात, तो बाजारात जात हे कॉमन आहे मित्रांनो. या वाक्याला तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण म्हणू शकता. तो बाजारात जात आलेला आहे, तो बाजारात जात आलेला होता परफेक्ट पास्टमध्ये, आणि इकडे परफेक्ट फ्युचरमध्ये तो बाजारात जात आलेला असेल मित्रांनो. तर या ठिकाणी आहे, होता, असेल इतकाच फरक आहे वर्तमान, भूत आणि भविष्याचा. तर आपण बघूयात, तो बाजारात जात आहे, He is going to market. तो बाजारात जात होता, He was going to market. तो बाजारात जात असेल, He will be going to market. तर या ठिकाणी मित्रांनो बघा, he is going, he was going, he will be going. To market, to market हे तर कॉमन राहणार आहे, नाही का? त्याच्यानंतर इथं इज आलेलं आहे मित्रांनो. तर प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला माहिती आहे ॲम, is, R येतो चालू काळामध्ये. ॲम किंवा इज किंवा आर. ॲम तर आयच्या नंतर येतो, जसं की मी बाजारात जात आहे, I am going to market. <clears throat> ती बाजारात जात असतं असं असतं तर She is going to market. आम्ही बाजारात जात आहोत असं वाक्य असतं तर We are going to market. Are आपण अनेक वचनीसाठी घेतो. इजचं अनेक वचन आर आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा प्रेझेंट टेन्समध्ये. तर अशा पद्धतीने आपण याला V4 म्हटलेलं आहे मित्रांनो. V4 म्हणजे व्हर्बला ING लावून त्याचा आपण चौथा प्रकार बनवलेला आहे मित्रांनो. हे आपल्या माहितीसाठी आहे मित्रांनो. हे सगळे व्हर्बच आहेत. गो, वेंट, गॉन अँड गोईंग हे व्हर्बच आहेत मित्रांनो. फक्त आपण गोला V1 म्हणूया, वेंटला V2 म्हणूया आणि गॉनला V3 म्हणूया आणि गोईंगला V4 म्हणूया. ते आपल्या समजण्यासाठी आहे मित्रांनो. सो तो बाजारात जात आहे. जर इथं ती असतं तर ती बाजारात जात आहे, She is going to market. तू बाजारात जात आहे, You are going to market. पण यूच्या नंतर आपण आर घेतला असतं मित्रांनो, म्हणून इथं आर पण लिहिलेलं आहे, कारण प्रेझेंटमध्ये ॲम येतो किंवा इज येतो किंवा आर येतो, याच्या पलीकडे काहीच येत नाही. आणि एवढं लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा गोईंग म्हणजे व्हर्बला ING लागून येतं तेव्हा तो व्हर्बला ING एकटा येत नाही, तर तो ॲम, is, आरला घेऊन येतो वर्तमान काळामध्ये आणि भूतकाळामध्ये तो वॉज, वेअरला घेऊन येतो आणि भविष्यकाळामध्ये गोईंग कोणाला घेऊन येतो? शॅल बी आणि will be पैकी दोघांपैकी एकाला मित्रांनो घेऊन येतो. तर एवढं लक्षात ठेवा मित्रांनो, तो बाजारात जात आहे. जसं की तो खात आहे, He is eating, नाही का? इटिंग. तर मित्रांनो मग तो आंबा खात आहे, He is eating two mango असं नाही होणार. He is eating a mango. तो एक आंबा खात आहे. किंवा आपण आर्टिकल नाही लावलं, He is eating mango, ते सुद्धा बरोबर आहे मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी फक्त व्हर्ब चेंज केलं, he is going आहे तर he is dancing होऊ शकतं, तो नाचत आहे, नाही का? क्रिया सुरू आहे मित्रांनो, चालू काळामध्ये तुमच्यासमोर सुरू आहे, त्याच वेळेला तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये बोलू शकतात मित्रांनो, नाही का? तो फोन करत आहे, He is calling. तो धावत आहे, He is running, नाही का मित्रांनो? तो मला शिवीगाळ करत आहे, He is abusing to me. अशा पद्धतीने कुठलंही वाक्य आपण जे आपल्यासमोर सिच्युएशन आहे त्या पद्धतीमध्ये आपल्याला बोलायचं असेल तर आपल्याला हे स्ट्रक्चर माहिती पाहिजे मित्रांनो. चालू क्रिया सांगायची असेल तर subject plus am, is, are plus verb ING एवढं आपल्याला बोलायचं आहे मित्रांनो. तो मारत आहे, He is hitting.
किंवा तो मारत आहे तर he is beating. दोन वाक्य आहेत मित्रांनो. हिटिंगसाठी एखाद्या वस्तूने दुसऱ्या वस्तूला मारत असेल तर हिटिंग त्या ठिकाणी. तो फायटिंग करत आहे हे पण तो he is fighting, तो मारामारी करत आहे, he is fighting. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण असंख्य वाक्य बनवू शकतो चालू काळामध्ये सुद्धा. तसंच चालू भूतकाळसुद्धा आपण मित्रांनो महत्त्वाचा मानतो इंग्रजी संभाषणामध्ये, कारण आपण झालेली गोष्ट चालू असताना म्हणजे सुरू असलेली भूतकाळामधली गोष्टसुद्धा आपण सांगतो. तो कोणता प्रकार आहे तर पास्ट कंटिन्युअस टेन्स. जसं की तो बाजारात जात होता, मी त्याला पाहिलं होतं, तो बाजारात जात होता. मग तो बाजारात जात होता हा कुठला काळ? तर जात होण्याची क्रिया, जाण्याची क्रिया ही भूतकाळात सुद्धा सुरूच होती, हे दाखवण्यासाठी आपण पास्ट कंटिन्युअस वापरतो. So he was going to market, म्हणून इथं वॉज किंवा वेअर येणार. इथं जसं ॲम is R येणार, इथं फक्त वॉज किंवा वेअर येणार. So he was going to market, नाही का. तो लिहित होता, he was writing, नाही का. तो निबंध लिहित होता, he was writing an essay. अशा पद्धतीने आपण वॉज नंतर मित्रांनो लगेच वर्ब ING घेतलं तर भूतकाळातलं ते वाक्य तुमचं तयार होतं मित्रांनो. त्याच्यानंतर भविष्यकाळामध्ये चालू भविष्यकाळ, तो बाजारात जात असेल, नाही का मित्रांनो. आता आपण म्हणतो की तो आता कुठे असेल तर तो आता बाजारात जात असेल, तो आता ऑफिसला जात असेल, नाही का. उद्या ह्या वेळेस आम्ही गावाला जात असू, नाही का. We will be going to village, we will be going to Pune. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी हे वाक्य तयार होतात मित्रांनो. तर या ठिकाणी he will be going to, या ठिकाणी will be घ्यायचं आहे मित्रांनो, will be सोबत घ्यायचं आहे, म्हणून सब्जेक्ट प्लस will be या ठिकाणी आणि वर्ब ING म्हणजे V4 plus object. तर जो चालू भविष्यकाळ आहे मित्रांनो, भविष्यात एखादी क्रिया तुम्हाला सुरू असतानाची दाखवायची असेल तर त्यावेळेला आपण या काळाचा वापर करत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने चालू काळातले वाक्य आपण समजून घेतले. त्याच्यानंतर पुढचा काळ आहे मित्रांनो पूर्ण. तर पूर्ण वर्तमान आहे, पूर्ण भूतकाळ आहे आणि पूर्ण भविष्यकाळ. हे आपण केव्हा वापरतो? जर गोष्ट घडलेली आहे, संपलेली आहे, पण ती आता आपल्याला वर्तमान काळात सांगायची आहे. मग तो बाजारात गेला आहे, इथं तो जात आहे म्हणून जाण्याची क्रिया सुरू होती. इथं काय आहे तर तो बाजारात जातो म्हणजे तो ही नेहमीचीच गोष्ट आहे. तो बाजारात जातो याचा अर्थ आपल्याला कसा लिंक होतो मित्रांनो, मनामध्ये काय येतं, जसं की तो रोजच जातो, नेहमी जातो असं. तो बाजारात जात आहे हे ऐकल्यावर आपल्या मनात येतं की तो आत्ता जात आहे, आणि तो बाजारात गेला आहे हे ऐकल्यावर आपल्याला एवढं अंडरस्टँड होतं की तो बाजारात गेला आहे म्हणजे आत्ता इथं नाही आहे <clears throat> आणि जाण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे.
तर बघा मित्रांनो, तोसाठी ही इथं गेला आहेसाठी आपल्याला हॅज घ्यायचं आहे मित्रांनो, हॅव किंवा हॅज घ्यायचं आहे. I, we, you आणि देच्या पुढे आपण हॅव घेतो, बाकी ही, शी, इटसाठी आपण हॅज घेतो मित्रांनो. <clears throat> आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे V3, म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, past participle of the verb. So he has gone to market, तो बाजारात गेला आहे. He has gone to market. तो शाळेत गेला आहे. He has gone to school. तो मुंबईला गेला आहे. He has gone to Mumbai. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हर्ब पण आपण चेंज करू शकतो. जसं आपण इथं ऑब्जेक्ट चेंज केलं, व्हर्ब जर केलं, तो धावला आहे, he has run. त्याने पूर्ण केलं आहे, he has completed. त्याने पाहिलं आहे, he has seen. त्याने बनवलं आहे, he has made. त्याने विचारलं आहे, he has asked. अशा पद्धतीने त्याने उत्तर दिलं आहे, he has answered. तर अशा पद्धतीने मित्रांनो सब्जेक्ट नंतर have has घेतला, हॅव किंवा हॅज आणि V3 घेतलं, ती आपलं पूर्ण काळातलं वाक्य तयार होतं मित्रांनो, पूर्ण वर्तमान काळातलं. आता आहे पूर्ण भूतकाळ मित्रांनो. इथं एखादी घडलेली गोष्ट असेल, तिला खूप दिवस झालेले असतील, म्हणजे आठवडा झालेला असेल, महिना झालेला असेल, 2 वर्ष, 10 वर्ष झालेले असतील, नाही का, किती पण वर्ष झालेली असतील, 50, 100, तर आपल्याला तो जो वाक्य आहे त्यामध्ये हॅड वापरायचा आहे मित्रांनो. आणि पूर्ण वर्तमान काळातले जे वाक्य आहेत मित्रांनो ते अशा पद्धतीने पूर्ण भविष्य काळामधले जे वाक्य आहेत मित्रांनो ते आपल्याला बोलायचे असतात मित्रांनो. कोणते? ज्याला खूप अवधी लोटून गेलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ तो बाजारात गेला होता. आता याच्यामध्ये तो 8 दिवसापूर्वी जरी गेला असेल तरी आपण हे वाक्य म्हणू शकतो मित्रांनो. 2 महिन्यापूर्वी गेला होता ते आपल्याला सांगायचं आहे तर ते सुद्धा he had gone to market. So subject plus इथं फक्त हॅडच येतो मित्रांनो आणि V3 येतो लगेच, नाही का. जसं की आम्ही पुण्याला गेलो होतो, आपण सांगता सांगता सांगतो की 10 वर्षापूर्वी आम्ही पुण्याला गेलो होतो, नाही का. तर मग ते आपण सांगू शकतो की we had gone to Pune before 10 years किंवा 10 इयर्स ॲगो, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो मित्रांनो. तो बाजारात गेला होता, त्याने पूर्ण केलं होतं, he had completed, नाही का मित्रांनो. अशा पद्धतीने आपण जे भूतकाळामध्ये घडलेली गोष्ट असेल पूर्ण झालेली तर ती आपण अशा पद्धतीने सांगू शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर आहे मित्रांनो <clears throat> पूर्ण भविष्यकाळ. तर पूर्ण भविष्यकाळामध्ये मित्रांनो आता आपण म्हणतो की उद्या आम्ही मुंबईला पोहोचलेलो असेल, नाही का. So we will be, we shall be or we will be reached at Mumbai tomorrow. तर अशा पद्धतीने भविष्यामध्ये एखादी क्रिया पूर्ण होत असेल किंवा झालेली असेल हे सांगण्यासाठी आपण हा काळ वापरतो. He will have gone to market, तो बाजारात गेला असेल. तो शाळेत गेला असेल, he will have gone to school. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे वाक्य फ्युचर टेन्समध्ये पूर्ण काळ झालेला आहे हे दाखवण्यासाठी वापरला जातो हा काळ.
त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघूया पुढचा काळ जो आहे तो आहे रीतिवाचक काळ. हा पण अतिशय महत्त्वाचा काळ आहे मित्रांनो व्याकरणाच्या दृष्टिकोनातून. रीतिवाचक काळ मित्रांनो आपण केव्हा वापरतो? तर रीतिवाचक काळामध्ये मित्रांनो सतत घडणारी जी गोष्ट आहे, काही कालावधीपासून ती घडत आलेली आहे, त्यावेळेस आपण रीतिवाचक वर्तमान काळ वापरतो. सतत घडणारी गोष्ट ती भूतकाळात घडत आलेली होती तर त्यावेळेला आपण तो रीतिवाचक भूतकाळामध्ये वापरतो, म्हणजे परफेक्ट कंटिन्युअसचा प्रकार जो आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये वापरतो. आणि घडत आलेली घटना भविष्यातसुद्धा पुढे घडत राहील, कंटिन्यू घडत राहील, त्यावेळेला आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे भविष्याचा रीतिवाचक काळ, रीतिवाचक भविष्यकाळ वापरतो मित्रांनो. तर आपण उदाहरणासहित त्याला समजून घेऊया मित्रांनो. तो बाजारात जात असतो. जसं की आपण तो नेहमी बाजारात जात असतो, नाही का? तो बाजारात जात आलेला आहे, तो खात असतो, तो भांडत असतो, नाही का? He has been fighting, तो भांडत असतो. तर अशा पद्धतीने तो बाजारात जात असतो, he has been going to market. तर हा जो रीतिवाचक काळ आहे मित्रांनो, क्रिया घडत आलेली आहे, अजून पण घडतच आहे, म्हणून आपण याला ING फॉर्ममध्ये या ठिकाणी वर्ब घेतो आणि has been. So he has been going to market. तो लिहित असतो, he has been writing, नाही का? तो वृत्तपत्रामध्ये लिहित असतो, he has been writing in newspaper. तो मला ईमेल करत असतो, he has been emailing to me. तर अशा पद्धतीने तुम्ही ईमेलला जर वर्ब समजलं तर त्याला तुम्ही ING म्हणून पण बोलू शकता मित्र. तर अशा पद्धतीने हा जो रीतिवाचक काळ आहे तो वर्तमान रीतिवाचक काळामध्ये जर आपण सब्जेक्ट प्लस have किंवा has plus been plus V4 plus object अशा पद्धतीचा हा फॉर्म्युला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघूया रीतिवाचक भूतकाळ, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तेच वाक्य आहे मित्रांनो, तो बाजारात जात असे, <clears throat> तो बाजारात जात असे किंवा तो बाजारात जात आलेला होता. इथं जात आलेला आहे, इथं जात आलेला होता. He had been going to market, नाही का? तर अशा पद्धतीने तो आमच्याकडे 10 वर्षापासून काम करत असे किंवा तो आमच्याकडे 10 वर्षापासून काम करत आलेला होता. सर, या ठिकाणी ते वाक्य कसं बनेल मित्रांनो? He had been working at us by 10 years, from 10 years. अशा पद्धतीने ते वाक्य बनेल मित्रांनो. म्हणजे पूर्वीपासून घडत आलेली घटना आपल्याला भविष्यकाळात सुद्धा घडतच होती असं दाखवायचं होतं, भूतकाळात सुद्धा घडत होती असं दाखवायचं असेल तर आपल्याला रीतिवाचक भूतकाळाचा वापर करावा लागतो मित्रांनो. जसं की या ठिकाणी तो बाजारात जात असतो, मी काम करत असतो, I have been working. मी काम करत आलेलो आहे, I have been working. दोघांसाठी आपण ते वाक्य घेऊ शकतो मित्रांनो.
त्याच्यानंतर आहे मित्रांनो भविष्यकाळ, रीतिवाचक भविष्यकाळ, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तो बाजारात जात राहील, He will have been going to market, किंवा तो बाजारात.